आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र यावी यासाठी या ना त्या प्रकारे प्रयत्न सुरू आहेत. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले असले तरीही मुंबईसह तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही बंधू एकत्र येतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मात्र निवडणुकीआधी नाशिककरांची मतं ठाकरे बंधूंच्या पारड्यात वळविण्यासाठी मनसे शिवसेनेचे पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. याच दृष्टिकोनातून नाशिकमधील कायदा आणि सुव्यवस्था तसेच इतर प्रश्नांच्या संदर्भात भव्य मोर्चाची नियोजन बैठक शिवसेना कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. बैठक सुरू असतानाच माजी महापौर विनायक पांडे यांनी बैठकीतूनच काढता पाय घेतल्याने बैठक कोलमडल्याचं बोललं जातंय. दोन्ही ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना जयंत दिंडे हे अचानकपणे एमडीच्या मुद्द्यावर बोलत असताना विनायक पांडे यांनी बैठकीतून निघून जाणे पसंत केले. विधानसभा निवडणुकीच्या एमडीचा मुद्दा घराघरात पोचविण्यात आपण अपयशी पडलो, त्यामुळे आपल्या उमेदवाराचा अर्थात वसंत गीते यांचा पराभव झाल्याचं जयंत दिंडे यांनी उपस्थितांना सांगितलं. याचवेळी विनायक पांडे यांनी जयंत दिंडे यांच्या या वक्तव्याला आक्षेप घेत बैठकीतून निघून जाणं पसंत केलं. यावेळी दिंडे आणि विनायक पांडे यांच्यात बाचाबाची सुद्धा झाली. या आर्थिक वादानंतर जयंत दिंडे यांनी बाजू सावरण्याऐवजी पत्रकारांचाच गैरसमज झाल्याची हास्यास्पद प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिल्यानं निश्चितपणे जयंत दिंडे हे चुकल्याचं स्पष्ट झालंय.
असं काही मनात गैरसमज आणू नका. आणि तुम्ही तुम्हाला हात जोडून सांगतो, इतक्या सोन्यासारख्या क्षणामध्ये तुम्ही गैरसमज पसरवू नका, हात जोडून विनंती करतो. आणि आम्ही काय मोठे खूप राजकारणी मोठे नाहीये. इतर राजकारण्यांना तुम्ही प्रश्न विचारता, कोंडीत पकडतात, परंतु आम्ही सामान्य शिवसैनिक आहोत. तुम्ही जास्ती जेवढं खो खोलाल तेवढं आमचाही संयम तुटायची हे ना, तरी हात जोडून विनंती का याच्या उपर तुम्ही गैरसमज पसरवू नका आणि महाराष्ट्राला दिशाभूल करू नका, एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.